नमस्कार मंडळी, झटपट रेसिपी सीरिजच्या आजच्या या भागामध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या या भागामध्ये आपण तिखट मिरच्यांपासून जेवताना तोंडी लावण्यासाठी एक रेसिपी बनवणार आहोत. तर सुरुवात करूया. इथे मी एक बाऊल तिखट मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही फिक्या पण मिरच्या घेऊ शकता. तर आता आपल्याला गॅसवरती एका कढईमध्ये कढई ठेवून दिलेली आहे मी आणि आता त्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून घेत आहे आणि आता हे पाणी आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे. तर पाणी बघू शकता तुम्ही, छान गरम झालेलं आहे. तर मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून द्यायच्या आहे. तर मिरचीचे मी काप केलेले नाही आहे, मधून अख्ख्या मिरच्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तर या मिरच्या छान 10 ते 15 मिनटं आपल्याला मीडियम ते हाय फ्लेमवरती छान शिजू द्यायचे आहे आणि त्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात. आणि झाकण ठेवून दिल्यानंतर नेहमी 5 ते 10 मिनिटांनी असं आपल्याला बघत राहायचं आहे आणि जास्त गाळ पण आपल्याला या मिरच्या शिजू द्यायच्या नाही आहे, थोडे मीडियमच आपल्याला शिजू द्यायचे आहे. परत एकदा मी झाकण ठेवून दिलेलं आहे आणि परत एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्या मिरच्यांचा कलर बदललेला आहे. तर मिरच्या आपल्या आता छान शिजलेल्या आहे. तर पुढच्या रेसिपीसाठी आता आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही, छान मिरची शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून देऊया आणि या सर्व मिरच्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर प्लेटमध्ये मी मिरच्या काढून घेतलेल्या आहे. बघू शकता तुम्ही, छान शिजलेल्या आहे, जास्त गाळ पण मिरच्या झालेल्या नाही आहे आपल्या. तर आता या मिरच्यांमध्ये काय काय साहित्य टाकायचं आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे मी अर्धा टेबलस्पून मीठ घेतलेलं आहे, साधं मीठ. तर सुरुवातीला ते आपण अर्धा टेबलस्पून साधं मीठ आता यावरती आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे काळं मीठ. तर आता अर्धा टेबलस्पून मी काळं मीठ घेतलेलं आहे. तर आता अर्धा टेबलस्पून काळं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी अर्ध लिंबू घेतलेला आहे. जर छोटं लिंबू असेल तर तुम्ही अख्खं लिंबू पिळून टाकलं तरी चालेल. तर आता हे लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मिरच्या जर तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी जर बनवल्या तर खूप छान लागतात खायला आणि अगदी कमी वेळेत होणारे आहे. आणि छान तुम्ही एखाद्या भरणीमध्ये छान स्टोअर करून जर ठेवल्या तर त्या 8 दिवस छान टिकतात. तर व्यवस्थित हाताने मी कालवून घेतलेलं आहे आणि साईडनी त्याला पाणी पण सुटलेलं आहे, कारण की मीठ टाकलेलं आहे आपण, बघू शकता तुम्ही.
आणि आता या मिरच्या एका भरणीमध्ये छान आपण स्टोअर करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची झटपट रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि अशाच झटपट रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.